धर्मस्थळ 800 वर्ष जुन्या मंदिरापाशी, नेत्रावती नदीच्या किनारी, तसं पाहिलं तर थोडंफार घनदाट असलेल्या जंगलामध्ये घडलेला 1995पासून ते 2014पर्यंत या 19 वर्षाच्या कालावधीत घडलेला सर्वात मोठा क्राईम आणि मग या क्राईमला मदत करणारा, त्याला मदत करणारा असंच म्हणावं लागतं, कारण त्यांनी त्या प्रेतांची, ज्या अत्याचारित पीडित मुली बायका ज्यांची प्रेतं त्याच्या स्वाधीन झाली, कोणा ABC अशा काही व्यक्तींच्या मार्फत, तेही त्यांनी सांगितलेलं असणार आहे. नावं गुलदस्त्यात राहतील, नंतर काय होईल काय माहिती नाही. पाहत राहणे. आणि काल काय नक्की घडलं. साईट नंबर 13 ही आपल्याला 11 जुलैला हा व्यक्ती जेव्हा सरेंडर झाला आणि मला पश्चाताप होतोय, माझ्या हातनं असं असं घडलं आहे, आणि मग जे घडलं आहे ते नुसतं सांगायला तो गेला नाही आहे. हे सांगायला गेल्यानंतर, जायचं ठरल्यानंतर आधी तो जंगलात गेला. जेव्हा त्याची मानसिक अवस्था अशी काही झाली की आता जर आपण बाहेर राहिलो, इथनं पळून गेलो आहे आणि जर आपण कोणाच्या तावडीत सापडलो आणि जर आपल्याला संपवलं तर हे सिक्रेट सिक्रेटच राहील. आणि मग तो जमिनीखाली गाडल्या गेलेल्या ज्या कोणी आहेत त्या मुली बायका यांना कधीही न्याय मिळणार नाही, असं काहीसं त्याची मानसिक अवस्था झाली. तीसुद्धा त्याच्या परिचयातल्या एका घरातल्या मुलीच्या बाबतीत असंच घडल्यानंतर तिच्याही प्रेताची विल्हेवाट लावण्यास ह्याला जेव्हा ते प्रेत सांगितलं की ह्याला रफादफा कर दो, त्यावेळेस त्याचं मन थोडंसं परावर्तित झालं आणि तो तिथून पळून गेला. 19 वर्षाची नोकरी केलेला एक विश्वासू सेवक पळून गेला. यानंतर त्याचा कोणी शोध घेतलाच नसेल असं नाही आहे. त्याच्या कोणीतरी पाळतीवर आहे, कोणीतरी शोध घेत आहे त्याचा, हे त्याला जाणवत होतं, जाणवलं. आणि प्रकर्षाने जेव्हा त्याची ही भीती वाढत गेली की आता आपल्याला कदाचित संपवतील, त्यामुळं आपल्याला जर आपला जीव वाचवायचा असेल तर आपल्याला, आपण काय कोणी VIP नाही आहे, एक अर्ज केला आणि मला सिक्युरिटी द्या किंवा अशी काही सिक्युरिटी मिळत नसते, हे त्याला नक्की कळतं आहे, नक्की माहिती आहे, नक्की थोडी त्याला समज आहे या गोष्टीतली, काही नाही असं नाही आहे. म्हणून त्यांनी वर्दीचाच आधार घ्यायचा असं त्याच्या मनात आलं आणि त्या विचाराच्या भ्रमातच तो जंगलामध्ये पोचला.
आणि जंगलामध्ये साधारण त्याला जे आठवत होतं की ज्या ठिकाणावरनं मी काहीतरी हाड काढू शकतो जमिनीखालचं, म्हणून त्यांनी एका स्पॉटला स्वतः खोदकाम केलं आणि एक खोपडी, म्हणजे प्रेत पुरल्यानंतर सर्व आपल्या शरीराचा भाग किडेमकोड्यांनी खाल्ल्यावर खाली फक्त सापळा राहतो आणि वर्षानुवर्ष जमिनीखाली राहिल्यावर तो सापळासुद्धा हळूहळू तुटत जातो, तुकडे तुकडे व्हायला लागतात. पण खोपडी ही खोपडी आहे तशी मानवी खोपडी आहे हे समजण्याइतकी चांगली राहते. म्हणून त्यांनी त्या एका सापळ्याची, त्याला माहीत होतं की कोणत्या डायरेक्शननी आपण डोकं केलेलं आहे प्रेताची, कोणत्या डायरेक्शननी पाय आहेत, त्यामुळे त्यांनी डोक्याकडच्या भागाकडं खोदून एक खोपडी काढली बाहेर, ती कॅरीबॅगमध्ये घेतली आणि अतिशय धैर्याने ती कॅरीबॅग घेऊनच तो पोलिसांकडे स्वाधीन झाला. नंतर मग यथावकाश त्याला प्रोसिजरप्रमाणे जे काही तो सांगतो ते ऐकून घेतल्यानंतर अंडर सेक्शन 164 त्याचा जाब जबाब नोंदवण्यासाठी त्याला मॅजिस्ट्रेटसमोर हजर करण्यात आलं. अलॉंग विथ that खोपडी कॅरीबॅगमध्ये त्यांनी ती आणलीच होती, कारण नुसताच तो सांगायला गेला तर त्या वर्दीवाल्यांना प्रश्न पडला असता की हा एक वेडा आला आहे का काय, असे काही प्रश्नातनं प्रश्न निर्माण होऊ नयेत म्हणून तो पुरावा सोबत घेऊन गेला. आता आज जो रिपोर्ट आला आहे कालच्या खोदकामाचा, काल जे काही खोदकाम झालं त्यावेळेस साईट नंबर 13वरती खोदकाम होईल अशी अपेक्षा होती, परंतु 11 जुलैला याचं स्टेटमेंट घेतल्यानंतर आज जवळपास एक महिना होईल 3च दिवसांनी. एवढ्या वेळात याचं स्टेटमेंट घेतल्यानंतर जवळपास 10 दिवसातच चर्चा सुरू झाली, अशा अशा साईट्स मार्किंग करायच्या वगैरे वगैरे, आणि त्या मार्किंग केल्या गेल्या. त्यामध्ये 1 ते 13 अशी मार्किंग केली, त्यापैकी 1 ते 6 साईटचं खोदकाम आपण गेल्या 8-9 दिवसापूर्वी ऐकतोय. एक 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 साईट खोदकाम झालं, पण हाती फारसं काही लागलं नाही. काही ठिकाणी ब्लाऊजचा तुकडा, ATM card, इतर पॅन कार्ड असं काहीसं मिळालं, काही काही ठिकाणी स्केलेटन मिळालं, थोडंफार हाडं मिळाली. हे चालू होतं आणि अशा ह्याच्यातच 11 साईटपर्यंत आल्यानंतरच त्यांनी थोडंसं एक्स व्यक्तीने डायव्हर्शन दिलं आणि SITच्या स्क्वॉडला सांगितलं की मुझे यहाँ नहीं, थोड़ा सा मेरे साथ 100 मीटर की दूरी पे अंदर चलना होगा आपको, कुछ मुझे याद आ रहा है, उस स्पॉट में हमें कुछ मिलेगा. आता तो अतिशय विश्वासाने जेव्हा असं सांगतोय तेव्हा त्यांनी साईट नंबर 11 ड्रॉप केली आणि या साईटला 11A असं काहीतरी नामकरण केलं आणि तिथं खोदकाम केलं.
त्याच्या सांगण्याप्रमाणे तिथं व्यवस्थित काही ना काही मिळालं आणि मग परत साईट नंबर 13 ही बाजूला पडत गेली. म्हणजे त्याला खोदकाम करायचं आहे, तिथं त्यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी मी एकाच मोठ्या खड्ड्यामध्ये अनेक बायकांची प्रेतं दफन केलेली आहेत. मास बरियल ज्याला म्हणतो त्या पद्धतीने मी इथे विल्हेवाट लावली आहे असं त्यांनी स्टेटमेंट पण दिलेलं आहे. ओरली पण तो सांगतोय जंगलात गेल्यावर. त्यामुळं तिथं नक्कीच 12-15 कंकाल जर मिळाले तर एकदमच हंगामा होईल, म्हणून कदाचित SIT ते थोडंसं बाजूला ठेवते आहे का, का ती 13 नंबर साईट ॲव्हॉइड करण्यामध्ये, त्याचं खोदकाम हाती न घेण्यामागे अजून काही दुसरा हेतू आहे का, असे अनेक प्रश्न उभे राहू लागले आहेत. आणि जेव्हा अशा एखाद्या इन्व्हेस्टिगेशनच्या बाबतीत सामान्य माणसांच्या मनामध्ये, पत्रकारांच्या मनामध्ये जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा मग पुन्हा त्याच्याकडं थोडंसं वेगळ्या अँगलनी पाहायला सुरुवात होते. त्याच पद्धतीने एकतर पिनट्रेटिंग रडार मिळत नाही आहे, त्याचा वापर करत नाही आहेत. आता आजचीच बातमी आहे की कर्नाटकचे गृहमंत्री यांचंसुद्धा स्टेटमेंट झालं आहे, त्यांनी पण कबूल केलं आहे की हां, काही ठिकाणी खोदकाम केल्यावर स्केलेटन्स मिळाली आहेत आणि त्याची जी काय असेल ती फॉरेन्सिक जी काय तपासणी व्हायची ती होईल. जे काही आहे प्रकरण एकदा SITकडे गेल्यानंतर मी मंत्री असूनसुद्धा मी काहीही आदेश देऊ शकत नाही, तो सगळा त्यांचा लुकआउट आहे, ते सगळे अधिकार त्यांच्याकडे आहेत. असं गृहमंत्री स्वतः जेव्हा पत्रकार परिषद घेऊन सांगतायत तेव्हा तर मग त्या बाबतीतला प्रश्नच कोणी कोणाला जास्त विचारायचा नाही आणि जास्त खोलात जाऊन तिथं जायचा प्रयत्नही करायचा नाही. प्रत्येक खोदकाम हे टू मेंटेन the secrecy आणि कोणत्याही प्रकारचा गोंधळ माजू नये, लॉ अँड ऑर्डर बिघडू नये, या सगळ्या काळज्या घेत करावं लागतं. इतका हा मोठा क्राईम आहे. त्याच्यातनं नक्की काय काय निष्पन्न होईल हे आज SITलासुद्धा माहीत नाही आहे. त्यामुळं कोणत्या दिशेने आपल्याला तपासकाम न्यायचं आहे हा सर्वस्वी अधिकार त्या SITच्या अधिकाऱ्यांना असतो. ते एकमेकांमध्ये डिस्कस करत असतात आणि त्याच्यानुसार पुढचं सगळं मॅपिंग होतं, पुढचं ठरतं. पण त्यांनी ठरवलेल्या गोष्टीला हा एक्स पर्सन नेमका दुसऱ्या दिवशी काहीतरी बगल देतो आणि दुसऱ्या स्पॉटला तो घेऊन जातो. काल तो अशा स्पॉटला घेऊन गेला आहे की ज्या ठिकाणाहून त्यांनी स्टेटमेंटच्या वेळेस कॅरीबॅगमध्ये जी खोपडी आणली ती खोपडी ज्या ठिकाणाहून त्यांनी काढली होती जमिनीखालून त्या स्पॉटवर तो या सगळ्या टीमला घेऊन गेला. मग काल एक वेगळं चित्र लोकांना पाहायला मिळालं. तशी पाहिली तर पब्लिकची गर्दी तिथून हटवलेली आहे, पत्रकारांवरती अटॅक झाला वगैरे त्याचा पण तपास सुरू झाला आहे. पॅरलल या मॅटरमधनं ते नवीन मॅटर निर्माण झालं. त्या बाबतीतली याचिका हायकोर्टने फेटाळल्यानंतर now the ball is in the court of Supreme Court. आता त्या सगळ्या पत्रकारांवर प्रायव्हेट चॅनलवरच्या माहिती देण्याच्या याच्यावर बंदी घालावी, तशी बंदी घालता येत नाही असं म्हणून हायकोर्टने निकाल दिला आहे की तो जर्नॅलिझम या पत्रकारितेचा तो एक अधिकार आहे, त्या अधिकारावरती आपल्याला गदा आणता येणार नाही अशा पद्धतीचं काहीतरी ते आदेश आहेत. आणि त्याच्यावर आता सरकार अपिलात गेलेलं आहे सुप्रीम कोर्टात. आता ही याचिका हिअरिंगला येईल, त्यानंतर जे काही आदेश होतील त्याप्रमाणे होईल. मग ते आदेश काय होतील याची कुणकुण SITला आहे. तर मग आदेश जेव्हा होतील बंदी आणण्याचे त्यानंतर साईट नंबर 13 हाती घेणार का, असा एक उगाचच मनात प्रश्न निर्माण होतोय. मग तो नुसताच कसा बंद ठेवायचं काम, म्हणून मग त्याला आतमध्ये घेऊन गेले. मग त्यांनी एक साईट दाखवली, मग चला आता तिथं काहीतरी खोदकाम करण्याचा आपण आयोजित करू म्हणून फक्त कमीत कमी लोक त्यांनी दाखवलेल्या साईटपर्यंत गेले होते. म्हणजे लिमिटेड 4 ते 5 मजूर, 4 ते 5 अधिकारी आणि 2-3च फक्त फॉरेन्सिकचे व्यक्ती, अशा सगळ्यांनी मिळून त्यांनी सांगितलेल्या साईटला व्हिजिट दिली. तिथं त्याच्यासोबत जे काही चर्चा व्हायची ती झाली असणार आहे आणि मार्किंग करून खोदकाम तिथं केलं असणार आहे. परंतु टॉप सिक्रेट ठेवलं गेलं ते, तिथे नक्की काय मिळालं. थोडक्यात काय तर 13 नंबर साईट ही रोज खोदायची म्हणून एक एक दिवस पुढं ढकलला चालला आहे. आणि मला तरी असं वाटतं की माझ्या अंदाजाप्रमाणे सुप्रीम कोर्टमध्ये 1-2 दिवसात काय असेल ते हिअरिंग होईल आणि कदाचित हायकोर्टचा निकाल फिरू शकेल आणि टू मेंटेन the secrecy या पत्रकारांवरती बंदी घालण्यात यावी म्हणून याच्याबद्दलची माहिती बाहेर येणं टोटली बंद होईल. कारण आज कुठल्याही इतर मीडियावरती जे रनिंग मीडिया आहेत, जे रनिंग चॅनल आहेत, जे तुम्हाला छोट्या छोट्या बातम्या दिवसभरात 50 वेळा ऐकाव्या लागतात, अशा एकाही चॅनलवर इतक्या मोठ्या क्राईमची बातमी का येत नाही आहे? म्हणजेच काहीतरी कुठेतरी मीडियाला आतल्या आत इन्स्ट्रक्शन्स आहेत.
मग ज्यांनी पत्रकारितेची लायसन घेतली आहेत, चॅनलची लायसन्स घेतली आहेत, ज्यांच्याकडे काही ॲथेंटिकेटेड सर्टिफिकेशन्स आहेत, गव्हर्नमेंट ॲप्रुव्हल आहे, असे चॅनलवाले येत आहेत, काही सोर्स पाठवतात त्यांचे आणि काही माहिती काढून ते रिले करतायत. तर या धर्मस्थळच्या बाबतीत आज 13 नंबर साईटसुद्धा खोदली गेली नाही, हेच विशेष. कारण जिथं मास बरियल आहे, जिथनं तुम्हाला अनेक पुरावे मिळणार आहेत, ज्या खड्ड्यामध्ये, ज्या जागेच्या खाली मी अनेक प्रेतांची विल्हेवाट लावली आहे, तिथे अनेक स्त्रियांची प्रेतं मी दफन केली आहेत, असं जेव्हा तो व्यक्ती सांगतोय आणि तरीसुद्धा ती साईट खोदली जात नाही आहे. ती तशी थोडीशी रोडपासून जवळची साईट आहे, पण तीच खोदण्यासाठी SIT वेळ का लावते आहे हा प्रश्न निर्माण होतोय. या प्रश्नांची वादळं कधी थांबणार आहेत याचीच प्रत्येकजण तसं पाहिलं तर वाट बघतोय. कर्नाटक, ज्याला कर्नाटक रत्न मिळालं, खासदार वीरेंद्र हेगडे, राज्यसभा, न्यू दिल्ली, आपल्या भारताच्या राज्यसभेचे एक मान्यवर खासदार आहेत. त्या कुटुंबाकडं उंगली निर्देश व्हायला लागलेत, कारण ते कुटुंबच केअरटेकर आहे या ट्रस्टचं. Though they are from Jain community, they are the trustees since last 800 years, since the foundation of that particular temple, Dharmasthala, असं सर्वांनाच माहिती आहे. आत्ताच्याच व्हिडिओत मी सांगितलं की ही 21वी पिढी आहे जी ह्या ट्रस्टची सर्वेसर्वा आहे. आता हे धर्माधिकारी असलेलं हे कुटुंब आहे, त्या धर्मस्थळचे हे धर्माधिकारी म्हणून प्रसिद्ध आहेत आणि अनंत समाजकार्यामध्ये पुढाकार घेऊन जनतेसाठी सुद्धा खूप मोठी कामं त्यांनी केलेली आहेत, नाही असं नाही आहे. मग असं हे कुटुंब जर बदनाम होत असेल तर नक्की काय चाललं आहे, नक्की काय होणार आहे, हे प्रश्न तुम्हाला जोपर्यंत पर्टिक्युलर रिझल्ट बाहेर येत नाही तोपर्यंत हे प्रश्न प्रश्नच राहणार आहेत. नक्की त्या एक्स व्यक्तीने कोणाकोणाची नावं सांगितली आहेत, याला बॉडी हँडओव्हर करणारा, याच्यावर इतका विश्वास ठेवणारा नक्की कोण आहे, नक्की कोणाच्या ताब्यात या बायका जेव्हा गायब व्हायच्या तेव्हा नक्की त्या कोणाच्या ताब्यात जायच्या, कोणत्या ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार झालेत, ती माणसं कोण कोण आहेत, हे सुद्धा या व्यक्तीला काय माहीत नसणार आहे असं नाही आहे. असल्या गोष्टींमध्ये असं काही होत नसतं की अमुक एका एक्स ठिकाणी सगळं उरकायचं आणि वाय ठिकाणी नुसती बॉडी आणून टाकायची आणि ह्याला सांगायचं ते इथं आणले सामान, ते जमिनीखाली गाडून टाक, असं होत नाही आहे. हा गाडून टाकणारा माणूस शेवटी हळूहळू काही ना काही माहिती काढतो, माहीत करून घेतो, त्याच्याकडं नक्की काहीतरी धागेदोरे आहेत, त्यांनी पण नक्की काहीतरी सांगितलेले आहेत, असं सगळं निदर्शनास येतं आहे. थोडाफार विचार केला तर सामान्य माणसालासुद्धा या गोष्टी थोड्याशा समजायला लागतात. आज जनतेमध्ये काय चर्चा आहे? आज जनतेमध्ये असंच बोललं जातं आहे किसी गरीब ने अगर एक छोटा मोटा क्राइम किया तो उसे पकड़ कर उसे अंदर जा किया जाता है, 6 महीना 1 साल के लिए वो अंदर जेल में सड़ता है. लेकिन अगर कोई बड़ा आदमी किसी क्राइम में इन्वॉल्व है तो वो बस दबाया जाता है, दबाया जाता है. अशी जनतेमध्ये ही चर्चा आहेच आहे. आणि जे वास्तवात जनता बघते तेच त्यांच्या ओठावर येत असतं, हेही तितकंच कटू सत्य आहे. त्यामुळं धर्मस्थळची आज त्यांनी सुरुवातीला जिथनं खोपडी काढली होती तिथून खोदकाम केलं गेलं आहे आणि 100% जिथं त्याला खोपडी मिळाली तिथं खोपडी नुसती नसणार आहे, हे साधं it is a bit of common sense. त्या खोपडीला लगत खालची हाडं असणारच आहेत, कमीत कमी ती तरी एक कंकाल तरी आजच्या खोदकामात नक्की मिळाला आहे, हे सुज्ञास सांगण्याची गरज नाही. आणि तो जेव्हा कॉन्फिडेंटली एखाद्या ठिकाणी खोदकाम करून स्वतः खोपडी काढतो तेव्हा नक्की तिथं 4-5 प्रेतं असण्याची शक्यता मला तरी दाट शक्यता वाटते. असो, जे काही झालं आहे ते नंतर सगळं डिस्क्लोज होईल किंवा दाबलं जाईल. जे काही आहे त्याच्यात आपण काहीही करू शकणार नाही. फक्त सध्या आपण थोडीफार चर्चा करू शकतो, ते सुद्धा आपलं लोकशाहीचं राज्य आहे म्हणून आपण चर्चा तरी करू शकतोय. आता या उपर अथेंटिकेटेड पत्रकारांनाच जेव्हा बंदी घातली जाईल त्यानंतर कदाचित मी सुद्धा तुम्हाला भेटू शकणार नाही या विषयावर. त्यामुळं धर्मस्थळची प्रगती आजपर्यंत काय झाली, कालच्या खोदकामात काय झालं, हे मला जितकं ज्ञात झालं आहे अथेंटिकेटेड सोर्सेसकडनं तेवढंच मी तुमच्याशी शेअरिंग करतो आहे. यामध्ये निरपेक्षरित्या फक्त सामान्य जनतेपर्यंत थोडीफार माहिती पोहोचवणं या व्यतिरिक्त माझा काहीही रोल नाही. या गोष्टीशी एक नागरिक म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातनं ज्या आया बहिणींवरती अत्याचार झालेत, ज्यांचे कंकाल जमिनीत सडत पडलेत 2000 सालापासनं जवळपास, आज 25 वर्षांनी तरी त्या हाडांना यथोचितरित्या काहीतरी विधी करण्यासाठी त्यांच्या नातेवाईकाकडं ती हाडं जाऊ शकतात, सुपूर्त करण्याचा एक चान्स मिळतोय, संधी मिळते आणि त्यांना कुठेतरी त्यांची व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या जाती धर्माप्रमाणे विधिवत त्याची त्या कुटुंबियांकडनं सगळं काही विल्हेवाट लावली जाईल व्यवस्थितरित्या, सगळे काही संस्कार करून मग त्यांचा तो दफनविधी किंवा दहन काय असेल ते ज्या पद्धतीप्रमाणे त्यांच्या त्यांच्या जाती धर्माप्रमाणे त्या सगळ्यांना थोडा तरी न्याय मिळेल अशी मला एक अपेक्षा आहे, असे मला एक माझं मन कळवळतं आहे. तळमळीने मी या गोष्टी त्यासाठी त्या आपल्या गाडल्या गेलेल्या कमनशिबी आया बहिणींसाठी मी हे व्हिडिओ करून लोकांपर्यंत पोहोचवतो ही माहिती. एवढा एकच हेतू माझा आहे, त्याला फक्त माणुसकीचा टच आहे, बाकी मला यामध्ये काहीही देणं घेणं नाही.
जे काय कायद्याच्या चौकटीत बसून व्हायचं असेल, जे काही सिद्ध होईल, जे काही वर आणायचं असेल, प्रशासनाच्या हातात असतात काही गोष्टी. कितीही मोठा क्राईम जर दाबायचा ठरवला, लॉ अँड ऑर्डर बिघडत असतील तर काही क्राईम दाबावा लागतो, कारणं वेगळी सांगावी लागतात. हे तुम्ही आम्ही एखाद्या आपल्या एका एक्स चीफ मिनिस्टरनेच आपल्या बॉम्बस्फोट खटल्याबद्दल एक वक्तव्य टीव्हीवर केलं होतं इन फ्रंट ऑफ मीडिया. हे तुम्हाला जर आठवलं तर तुम्हाला त्यातलं तथ्य कळेल की कशा पद्धतीने चीफ मिनिस्टर पदावर राहिलेल्या व्यक्तीलासुद्धा काही खोटं बोलावं लागलं होतं. अदरवाईज लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न मोठा निर्माण झाला असता, असं वक्तव्य तुम्हाला आत्ता ऐकायला मिळते 1993च्या बॉम्बस्फोटाच्या बाबतीत. अशा पद्धतीने अशा काही घटना जेव्हा प्रशासन खुर्चीत बसून काम करणाऱ्या व्यक्तींना ह्या सगळ्या गोष्टींचा थोडासा आढावा पण घेत असतात ते मोठ्या क्राईममध्ये, हे सुद्धा काही लोकांना ज्ञात आहे. त्यामुळं जे काही जितकं काही आपल्याला कळतं आहे तेवढीच माहिती आपल्यापर्यंत येत राहील. जोपर्यंत माहिती येते तोपर्यंत ऐकायची. जेव्हा केस लॉन्च होईल तेव्हा केसमधील प्रगती आपल्याला वर्तमानपत्रातनं जेवढी कळते तेवढी वाचायची. That's all. सामान्य माणूस या व्यतिरिक्त काहीही करू शकत नाही. पुन्हा भेटूयात धर्मस्थळच्या बाबतीत पुढील व्हिडिओत.